आमदार उदेसिंग पाडवी यांची पत्रकार परिषद. श्यामली लॉज येथे पत्रकार परिषदचे आयोजन. माजी आमदार उदेसिंग पाडवी भाजपाला समर्थन करत त्यांनी संपूर्ण जनतेला भारतीय जनता पार्टीला मतदान करण्याचे आवाहन केले. तळोदा नगरपालिका निवडणूकमध्ये संपूर्ण जनतेला व पक्षांना उत्सुकता लागलेली होती की उदेसिंग पाडवी काय भूमिका. आज उदेसिंग पाडवी यांनी आपली भूमिका स्पष्ट करत त्यांनी सांगितले की मी भारतीय जनता पार्टीसाठी काम करणार असल्याचं सांगितलं. यावेळी भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार जितेंद्र सूर्यवंशी, शहराध्यक्ष गौरव वाणी, नितीन पाडवी आदी उपस्थित होते.
तळोद्यामध्ये 30 चौरंगी लढत सुरू आहे. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे पूर्ण पॅनल या निवडणुकीमध्ये उभं आहे. मला विनंती करतो की तळोद्यातील जनताच्या माझ्यावर विश्वास आहे, माझ्यावर प्रेम करतात. मी भारतीय जनता पार्टीच्या पॅनलला माझे पूर्ण समर्थन आणि पाठिंबा जाहीर केला आहे. कृपया आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीचे ज्या ज्या वार्डमध्ये उमेदवार असतील त्यांना मतदान करावे ही नम्र विनंती करतो.
महेंद्र सूर्यवंशी.